विचारलं पाहिजे ना की ह्या विषयात काय झालं. पण त्यांनी क्लिअर केलं की आम्ही आमच्याकडनं अप्रुव्हल दिलेला होता, त्याला मान्यता दिलेली होती. ससून प्रशासनाकडनं काय चूक झाली त्या चुकीची माहिती घेऊन आज संध्याकाळपर्यंत जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल असं कलेक्टरने मला उत्तर दिलं. त्याच्यामुळे मी ससूनमधून लगेच बाहेर पडलो.
नाही, पण तुम्ही त्यांच्यावरती पण चिडले होते ना, तुम्ही म्हणले की मागासवर्ग आमदाराला अशा पद्धतीने, हे तर तुम्ही बोलले ना.
नाही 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 बोललो ना.
हा, असा संवाद झाला
संवाद मी केला त्यांच्याशी, त्यांनी नाही माझ्याशी संवाद केला.
नाही, पण तुम्ही काय संवाद केला त्यांना की मा-
मी त्यांना म्हटलं जाणून बुजून मागासवर्गीय आमदाराचा तुम्ही अपमान करताय, हे बोललो ना मी त्यांना.
म्हणजे त्यांनी नाव टाकलं नाही पत्रिकेत, काय झाला विषय?
पण त्याचा विषय आता त्याचा विषय त्यांनी सांगितलं की आज संध्याकाळपर्यंत ह्या पाठीमागं कोण आहे, कोणाकडनं चूक झाली त्याची योग्य ते चौकशी करून आज संध्याकाळपर्यंत कारवाई करतो. त्यामुळे नाश्ता झालेला नव्हता, गोळ्या खायच्या होत्या, त्याच्यामुळे घाई गडबडीत बाहेर पडलो.
बर बर
तर इथं आल्यानंतर मला सगळं माहिती झालं की हे सगळं लाईव्ह सुरू झालेलं आहे. काय झालं हेच मला कळालं नाही मुळात. आणि मी कोणाला मारहाण करायचा संबंधच नाही, त्याला का मारणार मी?
बरोबर.
तो कोण व्यक्ती आहे, त्याचा माझा परिचय नाही किंवा कुठला वाद नाही, तर मी कशी मारणार त्याला? काय संबंधच नाही त्याला मारहाण करण्याचा.
मग तुम्ही कोणाच्या कानाखाली नाही मारली?
नाही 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 मी समोरून स्टेजवरून उतरत असताना तो आडवा आला, मी त्याला ढकलून बाजूला झालो आणि लगेच निघालो.
पण ते व्हिडिओ हो
तिथं जर वाद झाला असता, मारामारी करायची त्याला, तर तिथं थांबलो असतो ना.
हो हो नाही, पण त्या व्हिडिओमध्ये, त्या
मी बाजूला आलो तिथं लोक.
व्हिडिओ मध्ये
दृश्यामध्ये दिसतंय की तुम्ही त्या कर्मचाऱ्याच्या, पोलीस कर्मचाऱ्याच्या कानाखाली देतात, मारतात आणि ते स्पष्टपणे दिसतंय.
अहो मी स्टे आणि तुम्ही पुन्हा बघा ते काय आहे ते, मी काय पाहिलेलंच नाही, पण तुम्ही बघा, खात्री करा.
हा बर हो
मारहाण करायची कान्सोलात मारायचा कशीच काय हे असती पोझिशन असते आणि कसं झालं ते तो व्हिडिओ काय झालं तुमच्याकडे ते बघा.
हो बर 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 नाही, आमच्याकडे व्हिडिओ आहे, आम्ही दाखवतो पण आहेत.
नाही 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 पण ते
दुसरं सुनील भाऊ की राष्ट्रवादीचे जे एक पदाधिकारी आहेत वैद्यकीय कक्ष विभागाचे महाराष्ट्राचे प्रमुख, त्यांना देखील तुम्ही कानाखाली मारली असा पण आरोप होतो आहे, त्यांनी पण आरोप केलेला आहे.
त्यांनी पण केलेलं आहे.
त्यांनी आरोप केला असेल, पण माझा त्यांच्याशी ते तर मला ओळखत बी नाही, तुम्ही त्यांना ओळखत बी नाही. तर रुपाली चाकणकरांबरोबर मी चालत होतो, तर त्यांनी सांगितलं चाकणकरांनी की अरे आमदारांना येऊ दे पुढे, आमदारांना, तर ते धक्का मारत होता.
हो बर
जे सिव्हिलवर पोलीस होते त्यांनी बाजूला वाढला आणि खाली त्यांच्या जिन्यात काय झालं मला नेमकं मी कार्यक्रमात निघून गेलो मागे काय
बर म्हणजे तुम्ही कोणालाच मारलं नाही?
न- पण अ, एकूणच जिल्हाधिकारी यांना पण तुम्ही हक्कभंग आणण्याचा
नाही सुनील भाऊ, आज थोडेसे काही रागामध्ये
नाही नाही नाही
सल्ला दिला होता
होता किंवा असं काही घडलं?
नाही राग राग पत्रकारांवर आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांवर काढण्याचा काय विषय?
सुनील भाऊ.
बरोबर.
राग प्रशासनावर काढायचा होता तर कलेक्टरांशी बोललो, कलेक्टरांनी माझं समाधान केलं आणि कलेक्टरांनी सांगितलं की ज्या ह्याच्यात आमच्याकडनं अप्रुव्हल दिला गेला होता, हे कौन्सिलवर स्थानिक लोकप्रतिनिधींचं नाव का नाही टाकलं गेलं याची योग्य ती चौकशी करून संध्याकाळपर्यंत जो दोषी असेल त्याच्यावर योग्य ती कारवाई करेल.
हो बरोबर. म्हणजे राग तुमचा होता की तुमचं नाव
मग ते कलेक्टरला पण तुम्ही
नाही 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 नाही
स्थानिक आमदार म्हणून
कलेक्टर
नाही नाही नाही
कार्यक्रम पत्रिकेमध्ये
कलेक्टर
पण राग प्रशासनावर काढला पाहिजे, या कार्यकर्त्यांवर आणि पोलीस तिथं होता म्हणता तुम्ही, त्यांच्यावर राग काढण्याचा माझा काय संबंध?
नव्हतं? नाही, तेच नाही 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 बरोबर बरं. नाही, पण राग तुम्हाला आज आला होता की स्थानिक आमदार म्हणून तुमचं नाव असायला हवं कार्यक्रम पत्रिकेमध्ये, म्हणजे तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भातच भेटलात?
नाही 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 राग ऐका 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 नाही नाही जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो, पण राग यायचं तिथं काय तसं का मी आजकालचा नाहीये, गेले चाळीस वर्ष राजकारणात आहे, पंचवीस तीस वर्ष झालं लोकप्रतिनिधी.
हा, शांत राहा. नाही नाही
अरे राग करणं आणि तिथं करणं ते कोणावर राग काढायचा हा तुम्हाला कळतं ना. हा चुकीच्या ठिकाणी आणि चुकीच्या माणसावर राग काढणं, राग येण्याचा संबंधच नाही ना काय.
नाही, पण सुनील भाऊ, सगळेजण दाखवतायत, आम्ही ती दृश्य दाखवतोय की तुम्ही त्या कर्मचाऱ्याच्या, पोलीस कर्मचाऱ्याच्या कानाखाली देत आहात.
तुम्ही कलेक्टर हक्कबंद हा.
ही दृश्य दिसतायत, सगळेजण पाहतायत.
अहो, स्टेजवर येताना असं त्याच्यावर हे झालं तर ते आता तो व्हिडिओ नका दाखवू, मी बघणार नाही.
सुनील भाऊ, हे बघा, हा व्हिडिओ बघा, तुम्हीच बघा एकदा पहा. नाही नाही, तुम्ही नाव दिसेल तुम्हाला, कळेल मारलं की तुम्ही ढकललं काय ते कळेल तुम्हाला.